शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक batamya. कापूस बाजार भावाबद्दल पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला 7,890 रुपये इतका दर मिळत आहे. भाववाढीच्या प्रतीक्षेत अजूनही कापूस शेतकऱ्यांच्या घरातच. कापसाच्या घसरलेल्या भावामुळे शेतकरी चिंतित. किमान 9 ते 10 हजार रुपये तरी भाव अपेक्षित होता, मात्र मिळाला नाही. कापूस घरात ठेवल्यामुळे घट येत आहे. कापसाचे भाव वाढले पाहिजे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. जिल्ह्याला पुन्हा वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा. अनेकांच्या घरावरील पत्रे उडाली, झाडे कोसळली, वीज पुरवठा खंडित. आंबा, हळद, टरबूज, खरबूज, पालेभाज्यांचेही नुकसान झाले. चाळीसगावला यंदा 86,000 हेक्टर खरीप लागवडीचे उद्दिष्ट. खरीपापूर्वी बैठकीत आढावा. 67,000 हेक्टरवर होणार कपाशीचा पेरा.